हे शाहू महाराजांचे वारस आहेत. मला वाटतं त्यांच्या रक्तामध्येही तसे शाहूंचे विचार आहेत आणि संपूर्ण राज्याला किंवा देशाला माहिती आहे की मी या ठिकाणी सातारच्या गादीचा वैचारिक वारस आहे. तुम्हा सर्वांना मी एक गोष्ट सांगेन की सगळेजण मला बिग बॉस फेम म्हणतात, तर ते म्हणणं टाळा, कारण बिग बॉससारख्या इंटरनॅशनल शोमध्ये मला नेक्स्ट पंतप्रधान म्हटलेलं आहे. या ठिकाणी आजच्या उपोषणाला येण्यासंदर्भात माझी भूमिका अशी आहे की संपूर्ण मी सर्व बारा बलुतेदारांना एकत्र घेऊन मी काम करायचा प्रयत्न करतो आणि संपूर्ण तुमच्या मीडियाला माहिती आहे की मी खोचक बोलतो वगैरे, परंतु संभाजीराजेंची भूमिका जी आहे, संपूर्ण जो मराठा समाज जो आहे त्याच्यामध्ये जे वंचित वंचित लोक जे आहेत, जे दारिद्र्य रेषेखालचे लोक आहेत, त्यांना काहीही आजपर्यंत या कुठल्याही marathi नेत्यांनी दिलेलं नाही.
डॉक्टरांना वरती जाऊ द्या, आपण सारखा सगळे इकडचे मागचे आता हात जोडून, म्हणजे राजेंच्या स्टाफ मधले सुद्धा सगळे लोक इकडे या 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 पुढे या सगळे.
संपूर्ण संपूर्ण चाळीस पंचेचाळीस वर्ष मराठा समाजाचंच अधिराज्य राज्यामध्ये आहे, परंतु ह्याच जे म्हणतात की आम्ही मराठेच आहोत, पण मग का तुम्ही आरक्षण देत नाही गोरगरीब जनतेला आमच्या? दुसरा मुद्दा झाला, त्या ठिकाणी थोडासा मी सल्लाही देईन संभाजीराजेंना की कोपर्डीच्या प्रकरणामध्ये तो जो नराधम होता त्याला तर शिक्षा झालीच पाहिजे, पण आपण संकुचित बुद्धी न वापरता संपूर्ण महिला आमच्या राज्यातल्या देशातल्या कुठल्याही जाती जमातीतल्या असू दे, त्यांच्यावर अन्याय झाला तर आपण दोघंही कडाडून उठू. ह्या आर्थिक महामंडळामध्ये जी आश्वासनं सरकारनं दिली, अरे हे गोरगरीब जे आमच्या बांधव भगिनी मराठा समाजातले आहेत ना, त्यांना खरंच खरंच ते वंचित आहेत, माहिती आहे तुम्हाला? हां, आणि त्यासाठी मला असं वाटतं की ज्या वेळेला मी पोटतिडकीनं म्हणत असतो की मी या महाराष्ट्र राज्यातनं जाऊन काहीही करून सगळ्या पक्षांची युती करून बोलून चालून प्रचंड कष्ट करून मी देशाचा पंतप्रधान होईन. आणि जाता जाता एवढंच सांगू इच्छितो की सुप्रीम कोर्टानं ह्याच्यावरती आपल्याला स्टे दिलेला असल्यामुळं संभाजीराजे आपण आणि सगळेजण मिळून आपण चांगले वकील घेऊन ह्याचा जो लढा आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये लढू.
धनंजय.
आपल्या आपल्या शरीराला त्रास करून घेऊ नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्र तुमच्यासोबत येणार आहे. जे जे बुद्धिवादी आहेत ना ते लोकांना माहिती आहे, तुम्हीही माहिती आहात, अभिजित बिचुकलेही माहिती आहे, आपले विचार आचार चांगले आहेत. आणि बाकीच्या ज्या मागण्या आमच्या संपूर्ण मराठा बांधवांच्या आहेत, खरोखर आहे, खरोखर आहे. आपण जाती पाडल्या, आपण मानवतावादी आहोत, आमच्याकडे स्त्री आणि पुरुष दोनच जाती आहेत, परंतु आम्हाला जाती मिळालेल्या आहेत आणि बऱ्याच अडीअडचणी येत आहेत, तर सगळे मिळून आपण काम करूया. Thank you, thank you, thank you.